मिरजेत तासगाव रिंग रोड बाधित शेतकऱ्यांची प्रांत अधिकारी कार्यालय येथे बैठक संपन्न. खासदार विशाल पाटील, आमदार रोहित पाटील यांच्यासह शेतकऱ्यांची उपस्थिती, मूल्यांकन निश्चितीच्या बाबत चर्चा. तासगाव येथील रिंग रोड रस्त्याला सुमारे सत्तर शेतकऱ्यांची जमीन गेली असल्याने बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा दर मूल्यांकन निश्चितीचा प्रश्न गेली दहा वर्षापासून प्रलंबित आहे. चार ते पाच दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी कार्यालय येथे रिंग रोड बाधित झालेले शेतकऱ्यांची बैठक झाली होती, पण चालू दराने शेतकऱ्यांची जमीन भूसंपादन शासनाने करावी अशी मागणी शेतकऱ्यांची होती. त्यानुसार महसूल प्रशासन तसेच शेतकरी यांच्यामध्ये तोडगा काढण्यासाठी तासगावचे आमदार रोहित पाटील यांनी आज मिरज प्रांत कार्यालय येथे बैठक घेतली होती आणि यावेळी मिरज प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्यासमोर भूसंपादन संदर्भात बैठक पार पडली. खाजगी वाटाघाटीने थेट खरेदी करण्याच्या जमिनीबाबतच्या प्रस्ताव पद्धती अंतर्गत खरेदी करण्याच्या जमिनीच्या मूल्यांकन निश्चितीच्या बाबत चर्चा झाली आणि यावेळी जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील, आमदार रोहित पाटील, भूसंपादन बाधित सर्व शेतकरी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकरी, लोकप्रतिनिधी आणि महसूल प्रशासन यांची दोन दिवसांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे पुन्हा बैठक होणार असून तोडगा काढला जाईल असं आश्वासन देण्यात आलं. Bureau report, S B N Marathi, Miraj.